नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे महाराष्ट्र मोदी आवास घरकुल योजनेविषयी. त्या योजनेची पात्रता काय आहे, कोणते कोणते कागदपत्र तुम्हाला लागेल, तुम्ही फॉर्म कसा भरू शकता त्या योजनेसाठी, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीस हे शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्य असणाऱ्या सगळ्या लोकांना सन दोन हजार चोवीसपर्यंत स्वतःच्या हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न शासनाचा आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने विविध घरकुल योजना राबवण्यात येत आहे. तथापि इतर मागास वर्गातील लोकांना अशा प्रकारची कोणतीही योजना अस्तित्वात नव्हती, त्यामुळे इतर इतर मागास वर्गातील लोकांना घरकुलास पात्र लाभार्थी वंचित राहत होते. त्यामुळे राज्य शासनाने सन दोन हजार तेवीस चोवीसच्या या वर्षाच्या अर्थसंकल्प सादर करताना राज्यात इतर मागास वर्गासाठी तीन वर्षात दहा लाख घरे पूर्ण करण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना सुरू करण्याची घोषणा केली. त्या अनुषंगाने इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी येत्या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास घरकुल योजना राबवण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. घरकुल योजना अशी आहे, राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यात असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील लोकांना आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी, आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रद्द झालेले पात्र लाभार्थी, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेल्या लाभार्थींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. वरील नमूदमधून उपलब्ध झालेल्या इतर मागास वर्गातील लाभार्थींना नवीन घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी एक लाख वीस हजार अर्थसहाय्य देण्यात येईल. लाभार्थींना किमान दोनशे एकोणसत्तर चौरस फूट इतके क्षेत्रफळाचे बांधकाम करणे आवश्यक असेल. इतर मागास वर्गातील लोकांना प्राधान्य क्रमांकानुसार ग्रामसभेमार्फत निवड करण्यात येऊन लाभार्थ्यांची छाननी तालुका स्तरावर गट विकास अधिकारी यांच्यामार्फत होऊन घरकुलाचे प्रस्ताव जिल्हास्तरीय निवड समितीमार्फत निकषानुसार लाभार्थींना निवड केली जाईल. अशी असेल पात्रता या योजनेसाठी. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा. लाभार्थीचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्ष असावे. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा जास्त नसावे. स्वतःच्या अथवा किंवा कुटुंबाच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे. स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे अथवा त्याचे स्वतःचे कच्चे घर असलेल्या ठिकाणी घर बांधता येईल. लाभार्थी कुटुंबांना महाराष्ट्र राज्यात अन्य कुठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण गृह कर्ज योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एकदा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुन्हा योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. लाभार्थी हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अन अंतर्गताच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट नसावा. अशी प्रकारे तुम्हाला ही पात्रता लागेल. या योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्र: सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, त्याच्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल, मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थीच्या स्वतःच्या नावे वापरत असलेल्या बचत खात्याची पासबुकची प्रत, ही अशी प्रकारे कागदपत्र तुम्हाला या योजनेसाठी लागतील.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्क्रीनवर मोदी आवास घरकुल योजनेचा फॉर्म बघू शकता. नंतर इथं महाराष्ट्र शासनाचं नाव दिलेलं आहे. इथं तुमचं ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा हे सगळं मेन्शन करून द्यायचं आहे. आणि इथं खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता विषय मोदी आवास घरकुल योजना. नंतर इथं तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहे एक ते वीस पर्यंत. ही सर्व माहिती तुम्हाला भरून द्यायची आहे आणि जे जे प्रश्न विचारले असेल योग्य रीतीने ती माहिती भरून द्या. त्याच्यानंतर तुम्ही एकवीस नंबरला आल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या बँकेचं नाव, शाखा हे इथं मेन्शन करून द्या. नंतर तुमचा जो बँक बचत खाते क्रमांक असेल ते इथं मेन्शन करून द्या. इथं आल्यानंतर तुमच्याकडे जॉब कार्ड क्रमांक असेल, जे जॉब कार्ड असेल त्याचा क्रमांक इथं मेन्शन करा. आधार कार्ड क्रमांक मेन्शन करा, मतदान ओळख क्रमांक असेल तो मेन्शन करा आणि जो मोबाईल क्रमांक आहे तुमचा, जो आधार कार्डशी लिंक आहे तो इथं मेन्शन करून द्या. थोडं खाली आल्यानंतर तुम्ही इथं दिनांक टाकू शकता आणि तुमचे इथं जे ग्रामसेवक किंवा ग्रामसेविका असेल त्यांचा सही शिक्का किंवा सही सही घेऊन इथं ते मेन्शन करून द्या. त्यांचा मोबाईल क्रमांक पण इथं टाकायला लागेल तुम्हाला, इथं ते इथं टाकून द्या. इथं थोडी खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता मोदी आवास घरकुल योजना अंतर्गत घरकुलाचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थीचा फोटोसह अर्ज. तर इथं तुम्हाला फोटो पण लावून द्यायचा आहे, दिनांक टाकायची आहे. नंतर तुमच्या ग्रामपंचायतचं नाव, तालुका कोणता, जिल्हा कोणता, हे सगळं तुम्हाला इथं नाव टाकून द्यायचं आहे. अर्जदार कोण आहे, कोणी अर्ज केला आहे, त्यांचं नाव, तालुका सगळं इथं तुम्हाला टाकून द्यायची माहिती. आणि ही माहिती इथं दिलेली योग्य प्रमाणे वाचून घ्या, काही काय काय लिहिलेलं आहे तिथं. याच्यानंतर तुम्हाला थोडं खाली येऊन जायचं आहे. इथं तुमची सही किंवा तुमचा अंगठा वगैरे असेल ते तुम्ही इथं लावून द्या. इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं लाभार्थी प्रतिज्ञापत्र आहे, ते तुम्हाला योग्य रीतीने तुम्ही फॉर्म भरला आहे की नाही हिची तुम्हाला इथं पडताळणी करायची आहे. ही सगळी माहिती तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर थोडं खाली येऊन जा. इथं तुम्हाला ठिकाण टाकायचं आहे, तुम्ही कोणत्या गावी राहता आणि त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या दिवशी फॉर्म जमा करणार आहे त्याची दिनांक इथं टाकून द्या. नंतर ग्रामसेवकाचे शिफारस पत्र इथं लागेल, त्यांचं नाव टाकून द्या, तालुका टाकून द्या, ते ठिकाण, दिनांक आणि त्यांची सही किंवा शिक्का इथं घेऊन घ्या. घेतल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की इथं तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहे एक ते बावीस मध्ये. तर इथं तुम्हाला तुमचे नाव, ग्रामपंचायतचे नाव, तर इथं तुम्हाला होय किंवा नाही मध्ये हे प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. ही सगळी माहिती योग्य रीतीने भरून द्या. भरून दिल्यानंतर तुम्हाला तारीख टाकून द्यायची आहे, तुमचं नाव टाकून द्यायचं आहे. हे सगळं टाकल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म तुम्ही भरू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजनेसाठी हा फॉर्म भरू शकतात. हा फॉर्म ऑफलाईन आहे. ऑफलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जवळच्या जे शासनाचं कार्यालय असेल हा फॉर्म तिथं जमा करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही मोदी आवास घरकुल योजनेसाठी फॉर्म भरू शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.